उंबर्डा बाजार ग्रामपंचायतीत संत सेवालाल महाराज जयंती साजरी. उंबर्डा बाजार येथील ग्रामपंचायत कार्यालयात श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रमुख उपस्थिती ग्रामसेवक जयकिसन आडेसाहेब आणि ग्रामपंचायत कर्मचारी रामाभाऊ उताणे. विशेष कार्यक्रमात ग्रामसेवक जयकिसन आडे यांनी आपले मनोगत व्यक्त करून महाराजांच्या कार्याचा गौरव केला. सहभाग गावातील युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
संत शिरोमणी संत सेवालाल महाराज यांची आज शासकीय जयंती ग्रामपंचायत उंबर्डा बाजार, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथे आपण आज साजरी करतोय. संत सेवालाल महाराज यांनी समाजासाठी, सर्व मानव जातीसाठी समानतेचा हक्क, न्याय मागण्यासाठी लढा दिला. ते थोर सेनानी होते व समाजसुधारक होते. त्यांनी त्यावेळेसच भविष्यवाणी केली होती की पाणीसुद्धा विकत घ्यावं लागणार आणि जमिनीचा भावसुद्धा वाढणार आणि बैलाचे शिंगाचं मोल त्यावेळेस खूप वाढेल. ती परिस्थिती आज आलेली आहे. आपल्याला 1 लिटर पाणी 20 रुपयाला विकत घ्यावं लागतं. संत सेवालाल महाराज यांनी त्यावेळेसच सांगितलं. समाजाला संपूर्ण एकत्र करून मोठा लढा दिला आणि समाज एकत्रीकरण केलेलं आहे. अशा थोर संत शिरोमणी संत सेवालाल महाराज यांना आज सेवालाल जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.